की तू वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसशील, तर मला वाटतं आतापर्यंतच्या तुझ्या कारकिर्दीतली ही अगदी वेगळी भूमिका आहे. निश्चितच त्याविषयीची उत्सुकता आमच्या मनात आहे. दीप्ती, तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील तू? आता त्याच्या लांबीचा उल्लेख झाला, पण आम्हाला खोलीविषयी ऐकायला आवडेल.
नमस्कार सगळ्यांना माझा. खूप दिवसांनी एखादा माझा सिनेमा रिलीज होतो आहे, ह्या फिलिंगने, ह्या उत्साहाने आज मी ह्या वर्षी पुन्हा तुमच्या सगळ्यांसमोर आले आहे. तू विचारलास प्रश्न की त्याची डेप्थ काय आहे, तर मला असं वाटतं की डॉक्टरांची जी कारकीर्द आहे आणि त्याच्यात जितके काही चढउतार आले असतील, एक कुटुंबच असतं ज्याला तुम्ही कमी अधिक प्रमाणात ते सांगू शकता, शेअर करू शकता. बरं, त्यांचं काम इतकं वेगळं, इतकं अनोखं होतं की त्यांची पत्नी म्हणून त्यांना खंबीरपणे खरा अर्थ ताठकणेचा काय असू शकतो, तर ती एक मोठी डेप्थ देण्याचं काम श्रीमतींचं नेहमीच होतं आणि त्यांचं आहे. मला जितका त्यांचा अनुभव किंवा जितका त्यांच्याबद्दल माहिती मिळाली त्याच्यातून हेच सांगू शकते की यांचं यश अर्थात खूप खडतर प्रवासानंतर मिळालं आहे किंवा आपल्याला प्लीज थेरपी मिळते, थिअरी मिळते, पण कुटुंब सांभाळणं, कौटुंबिक सगळी आव्हानं स्वीकारणं आणि त्यांना सांगणं की तुम्ही काळजी करू नका, तुमचं जे ध्येय आहे ते तुमचं पूर्ण होऊ दे, हे एक संयमी समर्पण केलेलं, तसं जिद्द ठेवलेलं, त्यांची जिद्द माझी जिद्द हे सांगणारं, पण कुठल्याही पद्धतीचा ग्लॅमर किंवा कुठल्याही पद्धतीचं महत्त्व नको आहे अशाही पद्धतीचा एक काय म्हणतो स्टान्स ठेवण्याचा हे कॅरेक्टर किंवा हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि मी खूप खूप भाग्यशाली मानते सर, मॅम, की मला अशा कुटुंबाचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या कामाचा एक छोटासा भाग होता आलं. गिरीश सरांनी माझ्या असंख्य प्रश्नांना त्यावेळेला खूप संयमाने उत्तरं दिली आणि जे काही सीन माझ्या पदरी पडले त्यात मी त्यांचं काम त्यांना आवडेल तसं आणि होतं तसं करायचा प्रयत्न केला आहे. आणि I think शब्दात सांगण्यापेक्षा पडद्यावर जेव्हा तुम्ही तेव्हा तेव्हा पाहता तेव्हा त्यांची खोली जास्त लक्षात राहील.
नक्कीच. म्हणजे हजारोंना ताठकणा देणाऱ्या व्यक्तीच्या घराचा ताठकणा अशी तुझी व्यक्तिरेखा.
खरंच. आणि सायलेंट सायलेंट आपण म्हणतो की तुम्ही किती जास्त त्यांना कणा देता आहात की तुम्ही पुढे व्हा, मी सगळं सांभाळते मागे. हे खूप मोठी गोष्ट आहे. खूप.
खरं प्रेम आवाज करतच नाही.
ॲब्सोल्युटली.
तर निश्चितपणे हा जो एक ही प्रेम कहाणी आहे, हा एकमेकांच्या सहजीवनाचा एक आदर्श या चित्रपटाच्या निमित्ताने. आणि मगाशी उल्लेख झाला तसा आणखी एक जोडपं याच्यामध्ये आहे जे आता आपल्या बरोबर नाहीये, सुयोग आणि सायली संजीव यांनी त्या भूमिका साकारल्या आहेत. शैलेशदा, तुझ्या भूमिकेविषयी प्रामाणिकपणे मला कल्पना नाहीये, तर आम्हाला तूच थोडी कल्पना दे.
जसं मगाशी बोलताना श्रीकांतजींनी सांगितलं की यातली जी दुसरी जी स्टोरी आहे, म्हणजे डॉक्टरांचं वैयक्तिक आयुष्य वगळता त्यांच्या केसेसपैकी, त्यापैकी एका केसेसमध्ये, त्या स्टोरीमध्ये माझा सहभाग आहे. ज्या एका मुलाबद्दल मगाशी त्या केस पैकी बोललं गेलं की याचं लग्न ठरलंय आणि अचानक त्याच्यावर असा काही प्रसंग येतो की आता तो उठेल की नाही, जगेल की नाही, अशा परिस्थितीत तो येतो. त्या मुलाच्या वडिलांचा रोल मी केला आहे. आपला हाताशी आलेला तरुण, तडफदार, अतिशय कर्तृत्ववान असा मुलगा आता राहतो की नाही, अशा परिस्थितीला आलेल्या एका वडिलांचं हे कॅरेक्टर आहे. हा बाप खचून जातो, हा कोलमडून जातो, काय होईल काय होणार नाही. खूपच इमोशनल आणि इंटेन्स असा ट्रॅक आहे. ट्रॅक असं आपण जनरली हल्ली टेलिव्हिजनच्या भाषेत म्हणतो, परंतु या फिल्ममध्ये ते इतक्या सुंदर पद्धतीने प्लेस केलेलं आहे. आणि हे कॅरेक्टर करणं, त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी, गिरीश मोहितेंसारखे डिरेक्टर असले की मी फारसे प्रश्न विचारत नाही, मी त्यांच्यावर सगळं सोडून देतो. आणि गिरीश खूप जुने संबंध आहेत आमचे, आणि गिरीश जे आपल्याकडनं करवून घेतात ना तेच फार मजेदार असतं, सहज काम होऊन जातं. पण इतके इंटेन्स आणि इतके खूपच टेन्शन असणारे असे सगळे ते सीन्स होते. माझ्याबरोबर अनुपमा ताकमोगे होती, सुयोग आणि सायली होत्या, पण आमचे हे सीन इतके सुंदर गिरीशने करून घेतले, त्यामुळे त्याची जी ग्रॅव्हिटी आहे ती लोकांसमोर मांडली जाईल की तो प्रसंग किती महत्त्वाचा होता, किती अवघड होता आणि त्यातनं त्या माणसाचं, त्या मुलाचं आयुष्य कसं सुधारलं, ज्याला संपूर्णतया जबाबदार अर्थातच डॉक्टर आहेत. या निमित्तानं डॉक्टरांशी थोडाफार संपर्क आला. त्या मोसिना हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर खूप गप्पा मारल्या, ते आमच्याबरोबर होते आणि अनेक किस्से शूटिंगच्या सगळ्या त्या काळामध्ये कळत होते, ऐकू येत होते. त्यानंतर मी पुस्तकही वाचलं आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वावर तयार होत असलेल्या सिनेमाचा आपण एक छोटा भाग आहोत याचा मला कायम अभिमान राहील, एवढं मात्र अगदी नक्की सांगू शकतो.
वा.
धन्यवाद.
आता या अतिशय नाट्यमय सूत्राचा उल्लेख झाला, त्याला समांतर आणखीन एक नाट्यमय सूत्र खरं तर सिनेमामध्ये आहे, त्यामुळे ही दोन नाट्य एका वेळेस घडतात. मी त्याविषयी अधिक सांगत नाही, पण सिनेमात नायकच जेव्हा एवढा मोठा महानायक असतो तेव्हा कोणी खलनायक असेल का असा प्रश्न खरं तर मनात येऊन जातो. पण संजीवजी, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता का? कोणी विलन आहे काय?
सिनेमाबद्दल जास्त रिव्हील करण्यापेक्षा तुम्ही बघाच, पण हा I am the Khalnayak angle maybe. सरांबद्दल सांगतो. सरांनी मला बोलवलं आणि माझा आणि सरांचं असंच आहे, सरांचा फोन येतो, "संजीव आजा." संजीव आ जाता है. ऍक्टर कसा हवा असावा? Actor has to be like, ऍक्टरचं जे स्पाईन आहे ना, ज्याच्यामुळे ऍक्टर परफॉर्म करतो, ते spine, that is the director. आणि डिरेक्टर कसा असावा तर सरांसारखा. 2011 साली फर्स्ट टाइम मी, सर आणि दीप्ती, we met together for one Hindi serial. सब टीव्हीची मालिका होती, आउट अँड आउट कॉमेडी. त्याच्यानंतर 2018 साली सरांनी गुजराती फिल्म डिरेक्ट करताना मला गुजराती फिल्ममध्ये सरांनी, गुजराती इंडस्ट्रीमधून असताना सुद्धा मराठी सरांनी मला कास्ट केलं त्यात. नेपोटिझम तिथे आहे. The point is, sir called me for an out and out parallel role with Manoj Joshi. So that was again a roller coaster experience. त्याच्यानंतर सरांबरोबर ताठ कणा सिनेमा करताना सरांची जी रेंज आहे ना, this is like extremely versatile, extremely versatile. सरांनी मला सांगितलं, 2 दिवस आहे तुझं shoot, this is the role. मी म्हटलं, "Sir, you call me for passing, I come and pass away, <laughs> but I will be there in your cinema." And again, it was a tremendous experience. I'm very happy की this cinema is releasing and I think it's going to really make waves. आणि एक छोटीशी गोष्ट सर, श्रीकांत सर, माझा आणि तुमचा असा डायरेक्ट काही संबंध नाही, but I need to tell this, life has come a full circle. 2005 साली मी एक सिनेमा केला होता मराठी, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, भरत जाधव यांच्याबरोबर. तर 2006 साली तो रिलीज झाला. त्यात रिव्ह्यू तुमचा होता आणि त्यात I played PA, PA ची भूमिका होती, जे इंटरव्हल नंतर भरत जाधव यांच्याबरोबर थ्रू आउट असते. That was like, I was very very raw आणि तेव्हा केलं होतं. This is not about me, this is more about you, sir, <laughs> before people start thinking. तर त्या रिव्ह्यू मध्ये तुम्ही मेन्शन केलं होतं अबाउट my part की PA Gupta नी खूप चांगली भूमिका, he has done justice to role, असं तुम्ही लिहिलं होतं. आणि मग माझे मित्रगण, मराठी फिल्म इंडस्ट्री आणि मराठी थिएटर मधले हे सगळे मला, "ए, तू काय काय केलं, असं काय केलं, श्रीकांत सरांनी तुझ्याबद्दल असं कसं लिहिलं? श्रीकांत सर क्वचितच लिहितात चांगलं कोणाबद्दल असं." मैं बोला, "नाही, सॉरी, गलती हो गई यार." आणि त्याच्यानंतर today I came to know now, like, I played a part written in the cinema written by you. It's my honor, sir. Wish the cinema and this team a lot of luck, and I'm sure I'm going to enjoy this. You all are also. Thank you. जास्त बोलत.
आणि यानंतर पुढे वळत असताना मी पुन्हा एकदा श्रीकांत सरांना मंचावरची.